हा सर नमस्कार.
हां नमस्कार. आज एक शेतकऱ्याला अंदाज द्या ना.
बरं बरं बोला ना सर, सांगा ना.
आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
हां हां.
शेतकऱ्याला म्हणा उद्यापर्यंत तूर असेल तर झाकून ठेवा, कांदा असेल तर झाकून ठेवा, मका असेल बाहेर तर झाकून ठेवा.
बरं.
कारण की ना सत्तावीस अठ्ठावीस तुमचं हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, अचलपूर, चिखलदरा, खामगाव, शेगाव, मेहकर, डोणगाव, इकडं लोणार, इकडं कळमनुरी, हिंगोली, तसंच इकडं नांदुरा, संग्रामपूर, जळगाव, त्याच्यानंतर इकडं आपलं भोकरदन, सिल्लोड, संभाजीनगर, जळगाव, पुन्हा नाशिक, निफाड, येवला, नगर जिल्हा, त्याच्यानंतर बीड जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, जत, सांगली, जत, सांगली आणि इकडं कडा, आष्टी, पाटोदा, दौंड, इंदापूर ह्या परिसरात चांगला पाऊस पडणार आहे सत्तावीस अठ्ठावीस.
सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला सर्वच भागात जवळपास चांगल्यापैकी पाऊस होईल.
चिखलदरा आहे तिकडं अमरावतीकडे, तिकडे गारपीट होईल परतवाड्या चिखलदराकडे.
आणि आमच्या वाशिम एरियामध्ये काही बुलढाणा गारपीट?
गारपीट तुम्हाला नाही, पण पाऊस जर जास्त पडेल तुम्हाला.
बरं बरं, पाऊस जास्त होईल.
हो, शुक्रवारी म्हणजे सकाळी सकाळीच होईल, पहाटे पहाटे, म्हणजे उद्या रात्र म्हणजे सत्तावीसला सकाळी सकाळी येईल पाऊस.
बरं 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 सर, चालेल सर. आणि सर अठ्ठावीस नंतर प पुढची परिस्थिती कशी राहील?
अठ्ठावीसपर्यंत आहे समजा, तीसला लगेच थंडी येईल परत.
तीस तारखेपासून परत थंडी चालू होईल.
तीसपासून पुन्हा पहिल्या आणि जशाल तशी थंडी येईल.
बरं.
नव्या वर्षाचं स्वागत थंडीनं पुन्हा. पण शेतकऱ्याला काय म्हणा, जरा काळजी घ्या, कारण की जरा जोरातच पाऊस आहे.
चालेल सर, चालेल. ओके सर, ओके, चालेल चालेल चालेल.
म्हणजे तुमच्या विदर्भ हे जरा जास्तच आहे जरा.
ठीक आहे.
तुमचं अकोला वाशिम तर जरा जास्तच आहे बघा, असं हे पट्टा.
हो का?
हो.
ठीक आहे सर, मी देतो शेतकऱ्यांना अंदाज.